आज आम्ही सगळे हिंदू बांधव एम I D सीच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी इथे आलेलो आहे. गेल्या काही दिवस अतिक्रमण हटावची मोहीम त्यांनी सुरू केलेली आहे आणि आम्ही सगळे विकासाच्या पाठीशी असलेले कार्यकर्ते त्यांच्या अतिक्रमण हटाव मोहिमेला पूर्णपणे पाठिंबा देतो. परंतु इथल्या काही आगाऊ अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक वाळूज एम I D C मध्ये असलेल्या मंदिरांच्या परिसरामध्ये येऊन धुडगूस घातला, तिथे चालू असलेल्या अन्नछत्रांचं बॉयलर तोडलं, कुठली नोटीस आणि कुठलाही वेळ दिला नाही, तर दमदाटी तिथल्या नागरिकांना केली. हिंदू समाज सोशिक आहे, सहनशील आहे, अतिशय त्यांनी विनंती करण्याचा प्रयत्न केला तरी पण एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना जुमानलं नाही. तर हे हिंदू समाज खपवून घेणार नाही हे आज आम्ही त्यांना सांगायला आलेलो आहे. अनेक एम I D सीच्या मोकळ्या जागा धनदांडग्यांनी बळकावलेल्या आहेत, अनैतिक धंदे सुरू आहेत, पण तिथला कामगार वर्ग दहा दहा रुपये पाच पाच रुपये जमा करून मंदिर बांधतो, तिथे आध्यात्मिक विधी तिथे चालतात, चांगले संस्कार वर्ग तिथे चालतात. वीस रुपयामध्ये जेवण कुठेही मिळणार नाही असंही कामगार मंडळी आमची सगळी अन्नछत्र तिथे चालवतात. आणि अशा ठिकाणी येऊन हे एम I D सीचे अधिकारी ज्या पद्धतीने मुजोरी करून तीन तीन जेसीबी आणतात, दमदाटी करतात आणि तिथली मशिनरी, तिथलं किचन तोडतात, हे लाजीरवाणं आहे, अतिशय खेदजनक आहे. हे आज आम्ही त्यांना समजून सांगायला आलोय. ही जर मोहीम त्यांनी हिंदूंच्या भावनेला हात घातला, हिंदूंना त्यांनी डिवचण्याचा प्रयत्न केला तर हे योग्य होणार नाही. त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांनी पुन्हा असं कृत्य करू नये आणि हिंदू समाजाच्या भावनांशी खेळू नये हे आम्ही सगळ्यांना त्यांना सांगतोय. आणि सगळेजण मंदिरांच्या मधून हे चांगलं काम करतात, संस्कार वर्ग चालवतात, हे अखंड चालू राहील हे त्यांनी समजून घ्यावं. बोलो श्री प्रभू रामचंद्र की जय, प्रभू रामचंद्र की जय,
भारत माता की वंदे वंदे जय
जय, मातरम, मातरम,
सियावर रामचंद्र की
श्रीराम.
जय.
पवन सुत हनुमान की.
जय.